चांगलं पाणी बसलंय बरं का. अरे चेअरमन, वाट बघताय तुम्ही तर आमची.
हा या या या, तुमचीच वाट पाहत होतो. झाला का फेरफटका मारून?
हा गेलतो गावाकडं, म्हणलं कस काय पाणी बिनी दिलंय का हो, काय चाललंय?
हम्म. खत बित टाकले का?
हाय काय खतच दिले टाकायला, आता ह्या पाण्याला बसतील खत.
शासनाकडून आलेले ते?
हा काही शासनाचे येत, काही पदरमोड केली.
हा, शासनाकडून आलेले खत बरं तुमच्याच वार्डातील आणि तुमच्याच ओळखीच्या लोकांना मिळाले. आमच्या इकडे तर साधा वास सुद्धा नाही आला त्या खताचा.
चेअरमन, ज्वारीच्या टायमिंगला ज्वारीचं बी दिलं ना शासनाचं आलेलं तुम्हाला, मग आता त्या लोकांना खत गेले म्हणून काय बिघडलं?
उरलेलं बी दिलं आम्हाला. काय लय तुम्ही पहिल्या धारीचं पहिले आले आले दिले आम्हाला. नाही तरी आम्हाला सापत्न भावाचीच वागणूक आहे आम्हाला बी आणि आमच्या त्या वार्डातल्या लोकांना बी.
चेअरमन तुम्ही ऐकत जा चेअरमन. अहो आता एका गावासाठी काय अशा ट्रकांनी माल येतो का? थोडेफार येतात. मग आपण काय केलं, ज्यांना ज्वारीचं बी नाही मिळालं त्यांना खतं दिले, काय फरक पडला?
आपण जे वंचित आहे तेच मागे राहिले ना, ज्यांना गरज नाही त्यांना वाटप केलंय तुम्ही.
असं थोडंच आहे, गरज नाही. बरं आम्ही तिथं ग्रामपंचायतला नोटीस बोर्डवर नोटीस लावली होती का ज्यांना कोणाला खतं पाहिजे त्यांनी न्यायला या. का नाही आले तुमचे लोक?
तुमच्याकडे अगोदर लिस्ट होती, त्याच्याप्रमाणेच दिले. आदल्या दिवशी रात्री फक्त लिस्ट लावली, सकाळी काढून घेतली. कोणाला आलंय कळलं नाही, कोणाला वाटलंय कळलं नाही, सगळा कार्यक्रम ठरलेला होता.
तुमच्या वार्डातले कार्यकर्ते कुठं पिऊन पडत आहेत? हा मग आता त्यांना तिथं जिथं पेले तिथं जायचं काय? मी उठायला त्यांना, चला भाऊ खतं आलेत.
मी काय म्हणतो, आमच्या वार्डातल्या कार्यकर्त्यांचं बाजूला का नाही ठेवलं तुम्ही? आम्ही याचा अवकाश घेऊन गेलो असतो, पण तुम्ही वाटलं का?
तुमच्यासोबत आहे ना वाद घालण्यात मला अजिबात वेळ नाही. सरपंच परिषदेला जायचंय, एवढी अर्जंट आणि महत्वाची मीटिंग आहे. काय सांगू तुम्हाला मी, का सांगत बसलो, का बोलत बसलो तुमच्यासोबत? जातो मी, काय करायचं ते करा तुम्हाला.
बरं बरं, सरपंच परिषदेला जाता होय तुम्ही? कस काय पोहोचता तुम्ही सरपंच परिषदेला तेच बघतो.
हो का चेअरमनला काय काय बोलवलं?
कामच तसं होतं बस.
बोला ना.
हे बा, तुम्ही आपले कार्यकर्ते आहेत. मला एकच सांगायचं, ग्रामपंचायतच्या ऑफिसमधून म्हणजे सरपंचाकडून तुम्हाला खतासाठी गव्हासाठी खत मिळालंय का?
हा
खत?
हा,
अहो ते लाल होतं का पांढरं होतं हे पण माहित नाही आम्हाला.
तुला रे
मला अहो मी तर तवट शिवायला मी रिकाम्या गोण्या बघून आलो त्या भेटा ना.
मग
गोळ झालाय सगळा गोळ. या सरपंचांनी त्यांनी काय केलं माहितीये का? तोंड पाहून खत वाटप केलंय. अख्ख्या ग्रामपंचायतीने ना त्यांच्याच माणसाला खत दिलेत. आपल्या वार्डातल्या आपल्या माणसाला, आपल्या पार्टीतल्या लोकांना अजिबात खत बीत काहीच दिले नाही. मी सरपंचाला आज तिथं वावरात अडवलं, म्हणलं काय भानगडे? सरपंच म्हणतात काय करायची ती करून घ्या, मला आता वेळ नाही, मला तुम्हाला सांगायला सुद्धा टाइम नाही म्हणे.
अरे बाप,
असं म्हणले सरपंच.
हा हा,
आयला
मग काय करायचं आता सर आपण चेअरमन?
माझं असं डोकं फानफान करायला लागले. तुम्ही एक काम करायचं, काही करून गोडी गुलाबीनी कसं का ना त्या गांठ्याला घेऊन या फक्त.
हा.
माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे.
गंठ्याला ना असं जातो ना असं घेऊन आलो.
हा, गांठ्याला घेऊन या.
आणि आपल्याला पाहिजे नाही काहीतरी नियोजन लावाच लागल.
हा हळू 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 बरं झालं भेटला.
का चेअरमन?
मग काय चाललंय?
काय नाही,
गावाला पाणी बिणी देऊन झालं का?
हा पाणी दिलं, खत खत मारलं मस्तपैकी.
खत टाकलं, चांगला आला असेल गहू.
हे सर्रागाट गहू आलाय आता. काही
मग किती गोणे मारले?
एक दहा गोण्या मारल्या
दहा गोणे मारले. मग आपलं ग्रामपंचायत कोण किती गोण्या मिळाले?
ग्रामपंचायत कोण आपल्याला काय माहिती हो का ग्रामपंचायत किती आल्या त्या?
हा
सरपंचाने मला दिल्या त्या मारल्या का गव्हाल मी,
म्हणजे ग्रामपंचायत कोण होते का सरपंचाने आले तुला माहीतच नाही?
आपल्याला काहीच माहित नाही.
याडा बिडा समजितो काय मला?
अ आपल्याला काय माहित नाही. तिकडे माहितीच्या अधिकारी खाली टाका आणि तिकडे विचारा.
अरे तू तर तुझ्या मालकाच्या पुढचा निघाला.
हा मी काय साधा सुद्धा माणूस नाही, ग्रामपंचायत सदस्य आहे मी
ग्रामपंचायत सदस्य कुठला?
माझ्या गावचा.
आणि इकडं खताच्या गोण्या घेतो इकडच्या ग्रामपंचायत.
मग मला माहिती आहे का माहितीच्या अधिकारी खाली टाका. चालले मला विचारायला किती खत झालं काय झालं.
वा रे वा, मालक तसाच आणि गडी तसाच. बघतो तुमच्याकडे, थांब आता. गंठन
का हो चोरमन, कमन बोलू ना,
हा ना. अरे लय अवघड झालंय गंठन.
काय मुळे झालं काय?
अरे माझं नाही बाबा, काय झालंय आता काय सांगायचं तुला.
मग
आता तू गावातले एक जाणता हुशार तज्ञ माणूस, सगळ्या गावातली तुला माहिती, सगळ्या गावातले दुखणे माहित तुला आणि उपचार माहित तुला.
हा.
सगळं सगळंच माहिती.
हा काय झालंय आता मला नुसते त्यामुळेच फोन यायला लागले बरं का. काय झालंय, सरपंचाचं सरपंचीन बाईचं लय भांडण झालंय कडाक्याच.
बर.
असं भांडण झालंय आणि सरपंच आहे ना रुसून हिमालयात निघलेत, आता थांबतच नाहीत गावात ते.
मग
आता सरपंच जर तिकडे गेले तर तुला ते राजमान्य फरसाण खायला कोण देणार, तुला सांभाळणार कोण, तुझी सोय काय? हा हा ना.
म्हणून राव कसं व्हायचं गंठनचं आपल्या राव, हा?
राव
बरोबर आहे.
आणि ते थांबणार आमची चेनी, हे आता तूच थांबू शकतो त्यांना.
कुठं सापडतील बरं मला ते?
ते आता आहे ना रस्त्याने गाडी घेऊन चाललेली आहेत पा.
मी जातो त्यांना गाडीतून खाली उतरवतो आणि त्यांच्या पायाला अशी कवळीच मारतो.
कवळ कायला घालतो, गोटे घेतो गोटे.
जायचंच नाही, जायचंच नाही.
हा अजिबात ते कवळ बिवळ आम्ही घालून बसलोय, ते आम्हाला काय ऐकत नाही.
हा
गोटे घ्यायचे दोन, हा माग म्हणायचं अजिबात ते काही कारण सांगू पाऊलच पुढे टाकून द्यायचं नाही. ते नाही का जाल पुढं तर उडवीन चिंधड्या राई राई एवढ्या, ते आपलं नाही का हे गाणं आहे तसं ते तसं अजिबात पुढं पावलं टाकू द्यायचं नाही.
हा हा चालेल, मी जातो रोडला जाऊन उभा राहतो.
हा गोटे घे बरं का पण.
हा ओ कुठं चालले हो?
अरे ते वॉशिंग सेंटरला गाडी लावली धुवायला, ती घेऊन जायचं पुढं कामाला.
पटकन घरात व्हायचं ना, डोकंच फोडी नका याच्यात.
होय कमून.
काय अजिबात नाही, चला घरात व्हायचं.
अरे येडा घंट्या, महत्वाचं काम आहे मला.
मी डोकं फोडी ना सरपंच, नादी नका लागू. एक ते हिंडतोय अख्ख्या रस्त्याने तुम्हाला शोधित, आत्ता सापडले तुम्ही.
अरे घंट्या तू येडा झाला का? अरे महत्वाचं काम आहे मला, तू का मारतोय मला?
ते मला नाही माहिती, तुम्ही पटकन घरात व्हा, नाही डोकंच फोडीन. चला पहिले घरात, घरात व्हा, चला
अरे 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 काय येडा आहे घंट्या? अरे सरपंच परिषद.
चला पटकन चला घरात.
अय, अरे गप्प आहे बाबा, मार नको जातो.
हा मी इथंच बसलेलो आहे, कसे जातेत ना मी पण बघतो.
आले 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 आले.
सरपंच या या या.
हो?
बरं, कस काय झाली शिक्षण आपलं सरपंच परिषद, सांगा तरी आम्हाला.
हा थोडस.
काय कोणाचं सकाळ सकाळ तोंड पाहिलं होतं काय माहिती, त्या गंठ्यानी असं काय कुटाणा घालून ठेवला ना, मला त्या परिस्थितीला जाता नाही आलं. काय लय येडा गंठ्या.
हा ना राव, हे टायमाला असा करतो गंठ्या.
अरे लय वाईट झालं राव. हे
हा ना, एवढं महत्वाचं होतं माझं भाषण, काय काय सत्कार बित्कार सगळं.
वा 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 वा.
किती लोक आले असतील, जमले असतील, यांची वाट बघत असतील.
मग बापरे बाप बाप बाप, वाट बघत असते.
हा
जाऊ दे आता, नका जग जख मोर मिठी टाकू तुम्ही.
आला चांगल्या एका भाषणाला मुकले सगळे सरपंच.
नाही पण चालायचंच आता, होतच असतात.
प्रत्येक वेळेस सरपंच आमच्यावर गेम करतात ना, मग यावेळेस आमची बी गेम बघा.
चेअरमन.
इरसाल सारे झाले इथे गोळा, कॉम धाम नको यांचा टाऊक वर डोळा.